नमस्कार मित्रांनो, सध्या मी गव्हाच्या प्लॉटवर उभा आहे. हा प्लॉट संभाजी देवकर साहेबांचा आहे, राहणार वाखरी. तुम्ही बघू शकता हा गव्हाचा प्लॉट 1 एकरचा प्लॉट आहे मित्रांनो. ह्याला हा किती छान फुटवा आलेला आहे मित्रांनो. ह्याला ह्याला पेरताना पहिल्यांदा आम्ही 10-26 आणि DNP खत दिलं होतं पेरताना. त्याच्यानंतर एक 20 दिवसानंतर आम्ही दुसरा डोस केला. त्या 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 दुसऱ्या डोस वेळेस आम्ही टोटल 20 युरिया आणि MOP म्हणजे पोटॅश एकरी एक एक पोतं हे आम्ही दिलं होतं. बघा किती छान सुंदर असा फुटवा आलेला आहे. समाधान दाखवू आपल्या ग्राहकांना, किती छान सुंदर असं फुटवा आलेला आहे. त्याचनंतर मित्रांनो, आता पेरणी होऊन आता सध्या 50 दिवस पूर्ण झालेले आहेत ह्या प्लॉटला. मित्रांनो, खत व्यवस्थापन नंतर आता आपण ह्याला टॉनिकचा एक हात देणार आहे. खत व्यवस्थापन जसं महत्त्वाची भूमिका बजावतं तसंच टॉनिक हे पण महत्त्वाची भूमिका बजावतं. टॉनिक दिल्याशिवाय आपण भरघोस उत्पन्न घेऊ शकत नाही. सध्या हा 1 एकरचा प्लॉट आहे आणि इथं आम्ही 25 ते 30 क्विंटल आम्ही उत्पादन घेणार आहे, ह्याचा आम्ही टार्गेट धरलेला आहे. आता उद्या आम्ही ह्याला एक हात देणार आहे टॉनिकचा. मित्रांनो, आज तारीख आहे 20/12/2025. आता उद्या आम्ही 21 तारखेला ह्याला टॉनिकचा एक हात देणार आहे. साधारणतः एक 10 दिवसानंतर आम्ही तुम्हाला अजून ह्याच प्लॉटचे अपडेट देईल. त्यानंतर बघा किती अजून छान फुटवा आलेला असेल, तिची वाढ चांगली झालेली असेल, दाणे भरलेले असतील. तुम्हाला ह्याची आम्ही 10 दिवसानंतर अपडेट दिलंच. कोणाला टॉनिकबद्दल माहिती पाहिजे असेल तर त्यांनी आमच्या शॉपला व्हिजिट करा किंवा व्हिडिओमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.